नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण शिक्षक भरतीविषयीच्या एकूण तीन जाहिराती बघणार आहोत. यामध्ये आश्रमशाळा आणि अल्पसंख्याक संस्था आहेत. या जाहिरातीमधील सर्व पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहेत. तर या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर पहिली जाहिरात आहे शंभर टक्के अनुदानित आश्रमशाळेची. स्वप्नपूजा शिक्षण संस्था, जिल्हा छत्रपती संभाजीनगरद्वारा संचालित राजमाता जिजाऊ उच्च माध्यमिक आश्रमशाळा, वेरूळ तांडा, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. या उच्च माध्यमिक आश्रमशाळेत महाराष्ट्र शासन व इतर मागास बहुजन कल्याण विभाग, मंत्रालय विस्तार भवन, मुंबई बत्तीस, विजा भज एक यांचे पत्र दिनांक तेवीस सात दोन हजार चोवीसनुसार खालीलप्रमाणे उच्च माध्यमिक शिक्षक, शिक्षण सेवक ही पदे सरळ सेवा पद्धतीने भरण्याकरिता जाहिरात देत आहोत. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पदाचे नाव आहे उच्च माध्यमिक शिक्षक, शिक्षण सेवक. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक अर्हता M S C B Ed रसायनशास्त्र, संवर्ग आहे एस सी बी सी आणि ई डब्ल्यू एस, माध्यम आहे मराठी, शिकवण्याचे माध्यम आहे इंग्रजी, अनुदान प्रकार शंभर टक्के अनुदानित. तर गरजू व इच्छुक उमेदवारांनी पदाकरिता आवश्यक त्या मूळ ओरिजिनल कागदपत्रांच्या प्रतींसह स्वखर्चाने दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस वार मंगळवार रोजी सकाळी दहा वाजता प्रत्यक्ष मुलाखतीस उपस्थित राहायचं आहे. टीप दिलेली आहे. एक, उमेदवारांची लेखी व तोंडी परीक्षा घेतली जाईल. दोन, शासन नियमानुसार वेतन व भत्ते अनुज्ञेय राहतील. मुलाखतीचे स्थळ राजमाता जिजाऊ उच्च माध्यमिक आश्रमशाळा, वेरूळ तांडा, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. तर मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अवश्य जायचं आहे, कारण हे पद शंभर टक्के अनुदानित आणि कायमस्वरूपी आहे. दुसरी जाहिरात बघण्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आपण शिक्षक भरतीविषयीच्या नवनवीन जाहिराती दररोज घेऊन येत असतो. तसेच आपले व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करत चला, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचा फायदा होऊ शकतो. मित्रांनो, या सर्व जाहिराती आपण व्हिडिओच्या शेवटी दिलेल्या आहेत, त्या व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहेत. संपर्क क्रमांक असल्यास संपर्क करूनच अर्ज करायचा आहे किंवा संपर्क करूनच मुलाखतीसाठी जायचं आहे. तुम्हाला कोणकोणत्या जिल्ह्यातील जाहिराती बघायच्या आहेत हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आम्ही त्या जिल्ह्याच्या जाहिराती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू.
तर दुसरी जाहिरात आहे जय भवानी ग्रामीण महिला शिक्षण क्रीडा व सांस्कृतिक मंडळ, परतापूर, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणाद्वारा संचालित राष्ट्रमाता जिजाऊ माध्यमिक विद्यालय, जवळा, हिवरा, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा आमच्या मंडळाद्वारे चालविणाऱ्या जाणाऱ्या उपरोक्त शाळेत सेवानिवृत्तीमुळे मुख्याध्यापक पद रिक्त झाले आहे. सदरील पद सरळ सेवा भरतीने भरायचे आहे. पद भरण्याबाबतचा माननीय विभागीय शिक्षण उपसंचालकांचे कार्यालय, अमरावती यांचे मान्यता आदेश दिनांक सतरा एप्रिल दोन हजार पंचवीसच्या आदेशानुसार सरळ सेवा भरतीने नियुक्ती करण्यात येईल. तर येथे रिक्त असलेल्या पदाचा तपशील बघूया. पदाचे नाव आहे मुख्याध्यापक, सरळ सेवा भरतीने. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता B S C B Ed, B A B Ed, M A B Ed किंवा M S C B Ed. विषय आहे विज्ञान, गणित, कला व इतर. अनुभव कमीत कमी पाच वर्ष, जास्तीत जास्त सात वर्ष अनुभव आवश्यक आहे. पदसंख्या आहे एक, संवर्ग आहे खुला. तर पात्रताधारक उमेदवारांनी सर्व कागदपत्रांसहित दिनांक तीस एप्रिल दोन हजार पंचवीस वार बुधवार रोजी राष्ट्रमाता जिजाऊ माध्यमिक विद्यालय, जवळा, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा येथे ठीक अकरा वाजता प्रत्यक्ष मुलाखतीस हजर राहावे. ही जाहिरात कोषाध्यक्ष, सचिव आणि अध्यक्ष यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी नक्की जायचं आहे. तिसरी जाहिरात आहे रोशन शिक्षण व क्रीडा प्रसारक मंडळ, सोलापूर ही संस्था अल्पसंख्याक दर्जा प्राप्त आहे. या संस्थेद्वारा संचालित Alhaj A D Shaikh Urdu high school, Akkalkot road, Solapur, वीस टक्के अनुदानित येथे शिक्षकाचे रिक्त पद भरणे आहे. तर येथे रिक्त असलेल्या पदाचा तपशील बघूया. पदाचे नाव आहे सहशिक्षक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी ए किंवा एम ए बी एड तसेच T A T second paper उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. माध्यम आणि विषय उर्दू माध्यम, विषय आहे इतिहास, इंग्रजी आणि भूगोल. पद आहे पूर्णवेळ, वीस टक्के अनुदानित. पद मान्यता सन दोन हजार तेवीस चोवीसच्या मंजूर संच मान्यतेनुसार. वेतन श्रेणी नऊ हजार तीनशे ते अडतीस हजार आठशे, ग्रेड पे चार हजार तीनशे, वीस टक्के अनुदानित. वयोमर्यादा शासन नियमानुसार. तरी इच्छुक व पात्र उमेदवारांनी अर्ज व मूळ शैक्षणिक प्रमाणपत्रे व त्यांच्या सत्यप्रतींसह दोन प्रतीत व एक पासपोर्ट साईज फोटोसह Alhaj A D Shaikh Urdu high school, Roshan प्रशालेजवळ, अक्कलकोट road, Solapur येथे सोमवार दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते दोन या वेळेत मुलाखतीस उपस्थित राहायचं आहे. ही जाहिरात सचिव, शाळा समिती यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण हे पद अनुदानित आणि कायमस्वरूपी आहे.
तर अशा प्रकारे आपण या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचा फायदा होऊ शकतो. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता आणि तिथे दिलेल्या सर्व जाहिराती पाहू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.